चला तर फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत kanda bhaji. kanda bhaji बनवण्यासाठी आपण दोन मोठ्या मोठ्या साईजचे कांदे घेतले, ते असे जाडसर असे कापून घेतले. बघा या पातेल्यात तुम्हाला दिसणारच आहे, असे जाडसर असे कापून घ्यायचे आणि एक वाटी बेसन घ्यायचं. तर बघा कांदे असे जाडसर कापलेले आहे, तर त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, कांद्यामध्ये थोडं मीठ टाकायचं. आणि इथं बघू शकता तुम्ही 4-5 अशा बारीक चिरून हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा बारीक अशा कापून, जास्त पण घ्यायच्या नाही, 4-5 अशा घेतलेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही थोडा कोथिंबीर घेतलेला आहे असा कापून. हे सर्व सामग्री आधी काढून घ्यायची, कांदे वगैरे मिरची वगैरे कापून घ्यायची, सांबार स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि नंतर कापायचा. आता या कांद्यामध्ये थोडं मीठ ॲड केलं, चिमूटभर असं मीठ तुम्ही ॲड करू शकता, जास्त वाटलं जास्त पण टाकू शकता तुम्ही, नंतर आपल्याला घ्यावंच लागेल. तर थोडं मीठ कांद्यात, कांदा असा चांगला मिक्स करून घ्यायचं मीठ, आणि त्यावर नंतर एक परात अशी ठेवून द्यायची, जोपर्यंत ते असं चांगलं कांद्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत, कांद्याला पाणी सुटेपर्यंत असं म्हणजे असं हॉटेलमध्ये आपण असे भजे खातो, पण kanda bhaji एवढे kanda bhaji आपल्याला मिळत नाही. kanda bhaji करण्यासाठी आपल्याला काही जास्त पण वेळ आणि साहित्य पण लागत नाही. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण घरच्या सामग्रीमध्ये kanda bhaji करू शकतो. तर बघा, तर आता कांद्याला चांगलं असं पाणी सुटलेलं आहे. आता कांद्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं. हे बेसन मी आधी गाळून घेतलेलं आहे स्वच्छ, आणि त्यावर कोथिंबीर घालायची, नंतर त्यावर मिर्च घालायची. आपण जे कापलेले होत्या 5-6 मिर्च ते आपण यामध्ये घालायचे. थोडं तिखट घालायचं, आपण मिरच्या टाकलेल्याच आहेत, पण थोडं त्यामध्ये मिरची पावडर पण ॲड करायची आणि थोडी हळद पण टाकून घ्यायची, ज्यामुळे भज्याला छान असा कलर येईल. त्यामध्ये अजून ओवा पण ॲड करायचा. मला काही ओवा आवडत नाही, त्यामुळे मी काही ॲड केलेला नाही आहे. तर आपण आधी थोडं मीठ कांद्यात घातलेलंच होतं आणि थोडं या बेसन पीठमध्ये पण घालून घ्यायचं आणि थोडं थोडं करून असं पाणी घालून बेसन असं घट्ट असं भिजवायचं. जास्त पण एकदमच पाणी नाही टाकायचं, असं थोडं थोडं करतच पाणी टाकायचं. एकदमच पाणी टाकलं तर बेसन असं पातळ होऊ शकते, त्यामुळे थोडं थोडं करत असं बेसन पीठ घट्ट असं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं थोडं थोडं करत असं भिजवायचं. तुम्ही बघू शकता मी इथं बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे. बघा अशी पेस्ट सारखं झालेलं आहे. असं घट्ट, थोडं घट्ट आणि थोडं पातळ असं भिजवून घ्यायचं आणि यावर एक परात ठेवून थोडा वेळ चांगलं हे थोडा वेळ बाजूला ठेवायचं. याच्यावर एक परात ठेवून थोडा वेळ बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण कढईत तेल टाकून तेल तापून घेणार आहोत. तर आता आपण तेल तापवायचं आहे. तेल जास्त गरम पण तापवून घ्यायचं नाही आणि जास्त कोमट पण तापवून घ्यायचं नाही. तेल असं व्यवस्थित मीडियम म्हणजे व्यवस्थित असं मीडियम आचवर तापून घ्यायचं. तर बघा आता हे बेसन पीठ असं छान असं मुरलेलं आहे. तर चला आता आपण याची भजी काढणार आहोत. kanda bhaji खायला खूप टेस्टी लागतात आणि कमी वेळेत आणि कमी खर्चात होतात. घरच्या साहित्यात, मेन म्हणजे घरच्या साहित्यात होतात. तर बघा तेल असं छान तापलेलं आहे. तेल असं व्यवस्थित तापून घ्यायचं. तर बघा तुम्ही बघू शकता बाहेर हॉटेलवर आपण भजे खातो पण ते असे घरच्यासारखे असे क्रिस्पी क्रिस्पी लागत नाही, असे वेगळे. तर घरी आपण व्यवस्थित टिप्स वापरून चांगले कुरकुरीत असे भजे करू शकतो. तर बघा हे थोडे असे आधी असे हलक्या हाताने असे असे फिरवून घ्यायचे. जास्त बेसन पातळ असते आणि ते असे कढईला चिटकल्यासारखे होतात, त्यामुळे असे हलक्या हाताने जास्त यानं नाही, असे हलक्या हाताने ते असे फिरवायचे. नंतर मग असे तेलात भजे काढण्यासाठी तर मीडियम आचेवरच भजे काढायची, ज्यामुळे जळणार पण नाही आणि कच्चे पण राहणार नाही. तर हे बघू शकता तुम्ही, अशी क्रिस्पी क्रिस्पी kanda bhaji झालेले आहे. बघा, मी काढलेले आहेत. मी कांदे असे खूप बारीक बारीक कापून घेतलेले आहेत, त्यामुळे बारीक बारीकच मला बारीक बारीकच आवडतात kanda bhaji, जास्त मोठे पण आवडत नाही. बारीक बारीक मस्त क्रिस्पी क्रिस्पी वाटतं. तर हे बघू शकता तुम्ही, किती छान अशी kanda bhaji झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओ.